केला स्टार्ट? ठीक आहे सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव अभिमन्यू अर्जुन अडसूळ.
अडसूळ सर, बरं ठीक आहे. भरती जिल्हा?
भरती जिल्हा कोल्हापूर.
तुम्हाला ग्राउंडला किती मार्क आले?
ग्राउंडला मला 43.
43 मार्क आले आणि लेखीला?
लेखीला 88.
आणि प्लस NCC C सर्टिफिकेटचे 5 मार्क, बरोबर आहे. म्हणजे आता अगोदर काय होतं, NCC B सर्टिफिकेटला 3 मार्क राहायचे आणि NCC C सर्टिफिकेटला 5 मार्क राहायचे, पण आता फक्त NCC C सर्टिफिकेटच ग्राह्य आहे. ए आणि बी सर्टिफिकेटला आता 0 मार्क आहेत किंवा ते ग्राह्य नाही. लक्षात घ्या आता पाहणारे दर्शक. तुम्हाला किती मार्क आले? भरती जिल्हा कोणता, तुमचं गाव कोणतं?
सर, माझं नाव विकास भीमा गावारे. माझा भरती जिल्हा परभणी आणि मी प्रॉपर परभणीचाच आहे.
शाबास, चांगलं. खूप तुम्ही खूप नशीबवान आहेत, तुमच्या जिल्ह्यामध्ये भरती झाले तुम्ही.
हो सर.
तुम्हाला लेखीला किती मार्क आले हो?
माझी पहिलीच भरती होती आणि कारण की मला 5.5-6 महिन्याचा टाइम होता, कारण की त्यामुळे मला 76 मार्क आणि फिजिकल माझं 47 आहे.
म्हणजे फिजिकलच्या जोरावर तुम्ही लागले, बरोबर आहे ना?
हो सर.
हा?
Yes sir.
चांगले आहे तुमचं, खूप खूप अभिनंदन. तुम्ही भरपूर स्ट्रगल करून लागलेत. बरं, तुम्ही त्याच्या अगोदर काय करत होते हो भरती होण्याच्या? कारण तुमचं वय 24 वर्ष, आता ह्याचं एक ठीक आहे, 20 वर्ष आहे, 18 वर्षाला 12वी संपली, फर्स्ट इयरला गेला, भरती निघाली, लागला, 20 वर्ष झाले, ह्याचं एक ठीक आहे. पण तुम्ही तुमचं भरती झाल्यानंतर म्हणजे 12वी झाल्यानंतर तुम्हाला जवळपास 18 आणि जवळपास 6 वर्षाचा गॅप पडला, बरोबर आहे? हां.
12वी झाल्यानंतर सर मी फर्स्ट इयरला YCMला ॲडमिशन टाकून दिलं मध्ये आणि पुण्याला कामाला गेलो ड्रायव्हर म्हणून गाडीवर दुसऱ्याच्या.
बरं, त्याच्या अगोदर काय करायचं तुम्ही? काय शेती वगैरे करायचं का?
नाही, त्याच्या अगोदर असंच का शेती नसल्यामुळं काम करत होतो दुसऱ्याच्या इथं.
दुसऱ्याच्या इथं काम करायचं, रोजानं वगैरे जाणं किंवा कंपनीत वगैरे काम केले का?
येस सर, केले हो.
बरं बरं ठीक आहे. म्हणजे आणि सोबत ड्रायव्हरचा तुम्ही कोर्स कंप्लीट केला आणि ड्रायव्हर म्हणून लागले.
हो सर.
बरोबर आहे ना? ड्रायव्हर म्हणून लागले आणि तुम्हाला भरती निघाल्यानंतर तुमचं एवढं चांगलं नशीब की त्या वेळेवर भरती निघाली, तुमच्या मित्रांचं तुम्हाला मार्गदर्शन लाभलं आणि तुम्ही भरती झालात, बरोबर आहे ना?
Yes sir.
तसं तुमचा जे स्ट्रगल आहे खरंच खूप मोठं स्ट्रगल आहे तुमचा, कारण तुमचं एज बार झालं होतं, अभ्यासापासून लिंक तुटली होती तुमची, बरोबर आहे? कारण 12वी नंतर तुम्ही पुस्तक हातात घेतलं नसतं.
नाही सर.
बरोबर आहे ना?
अभ्यासाचं एवढं काही समजत पण नव्हतं आणि एकदा वाचलं तर लक्षात
लक्षात पण राहायचं, बरोबर आहे. म्हणजे लिंक तुटली असताना भरती निघाली, म्हणजे अगोदरची भरती कोणतीच मारली नाही तुम्ही, बरोबर आहे?
नाही नाही.
म्हणजे पहिलीच भरती मारली, म्हणजे 3-4 वर्ष ड्रायव्हरची नोकरी केली का?
हो, 2-3 वर्ष गाडी होतो ड्रायव्हर.
बरं, 2-3 वर्ष गाडीवर, दुसऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हरची नोकरी केली आणि अगोदर कोणतीही भरती न मारता 2024ची भरती मारली. आणि त्यांचं नशीब असं की त्यांचं फिजिकल त्यांनी 6 महिन्यामध्ये तयारी करून, 6 महिन्यामध्ये तयारी करून त्यांनी 47 मार्क घेतले आणि लेखीला तुम्हाला 76 मार्क आहेत, बरोबर आहे ना?
हो सर, हो.
आणि त्यांनी परभणी पोलीस म्हणून भरती झाले. आता लक्षात घ्या, आपण मेन म्हणजे त्यांनी जाणून घेऊ. 6, लक्षात घ्या, खूप कमी पिरियड आहे 6 महिन्याचा. 6 महिन्यामध्ये 100 मीटरला जवळपास 12.5 सेकंद लागले असतील तुम्हाला, बरोबर आहे?
हो.
11.50ला आउट आहे. हां, म्हणजे 12.5 सेकंदाच्या मध्ये म्हणजे 100 मीटर 12.5 सेकंदाच्या मध्ये मारणं जोक नाही मित्र हो. कारण जर तुम्हाला 100पैकी 47 मार्क घ्यायचे असतील तर तुम्हाला गोळा तुमचा आउट ऑफ पाहिजे, तुमचं 1600 मीटर आउट ऑफ पाहिजे आणि 100 मीटर जे आहे ते लकचा प्रश्न आहे मित्र. नाही तर 100, मला असं वाटतं की हा जवान 100 मीटर सुद्धा आउट ऑफ मारला असता.
हा सर, हो.
हा, पण 100 मीटर लकचा गोष्ट आहे, तिथल्या चिपचा प्रॉब्लेम असू शकतो, मेनी मेनी असू शकतात.
स्टार्ट बसला नव्हता.
बरोबर आहे. तर तुम्ही 6 महिन्यामध्ये कशा प्रकारची तयारी केली जरा सांगा बरं.
6 महिन्यामध्ये अगोदर मी तिकडं गाडीवर
बरं, मला फक्त तुम्ही स्टॅमिना वाढण्यासाठी अगोदर काय केलं 1600 मीटरसाठी?
1600 मीटरला मी काय करत होतो सर, माझा आठवड्याचा एक शेड्यूल होता. मी काय करत होतो, 4 दिवस मी 15 ते 20 किलोमीटर कंटिन्यू मारत होतो.
लगातार एक टाइम मध्ये?
कारण की माझा टाइम 7-7.5 मिनिट होता. माझा टाइम कमी होतच नव्हता.
हा, हा.
मला मित्र म्हणले होते, तू लॉंग मारून बघ. मग मी लॉंग मार हो सर, हो सर.
डायरेक्ट 15-20 किलोमीटर? पण पाय इंजुरी वगैरे दिला नाही का?
नवीन नवीन येत होते सर, पण नंतर एकदा सवय
सिन पेन, हे हड्डी पेन?
सिनपेन होत होता.
हा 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 पण तुम्ही ग्राउंडवर तयारी केली का सिमेंट रोडवर का असं डांबरी रस्त्यावर?
पण ग्राउंडवर पण पळत होतो आणि तिकडे जरा डोंगर असल्यामुळे संभाजीनगर तिकडे, मग त्या टेकड्यावर जरा पायऱ्या हे ते मारत होतो.
बरोबर. चला, सांगा, बोला ना.
नंतर मग असं 15-20 किलोमीटर मारल्यानंतर मग आठवड्यामध्ये एक टाइम असा
बरं, 20 किलोमीटर आणि किती दिवस मारले तुम्ही? एक महिना, 2 महिने?
2 महिने मारले असेल.
2 महिने 20 किलोमीटर, 15 किलोमीटर, कमीत कमी 20 किलोमीटर running.
हा, कारण की मला Time कम होता आणि मला लवकरात लवकर माझा टाइम कमी करायचा होता. 1600 मीटरचा 7 मिनिट लागत होते मला. मग मी 7 मिनिटामध्ये तर 2 महिन्यामध्ये मी कमीत कमी माझा टाइम किती आलता, 4:50 टाइम आलता माझा आता परभणीला.
अरे वा, म्हणजे 2 महिन्यामध्येच तुम्ही एवढा टाइम कव्हर केला.
हो.
म्हणजे तुमच्या लॉंग रनिंगमुळे तुम्हाला एवढा फायदा झाला.
लॉंग रनिंगमुळे एवढा फायदा झाला.
म्हणजे लक्षात घ्या, 2 महिन्यामध्ये ज्या मुलाचा 1600 मीटरचा टायमिंग हे 7 मिनिट, 7.5 मिनिट लागत होता, हा टायमिंग जो आहे ना ते एक्समॅनचा आहे, लक्षात घ्या. म्हणजे ज्या लोकांचं वय 35+ आहे, ज्याचे एक्समॅन जे लोक आहेत आपले आर्मीमधून रिटायर झाले, त्यांचा जो टायमिंग आहे आउट ऑफचा 7.5 मिनिटाचा आहे, बरोबर आहे ना?
हो सर.
हं? म्हणजे ते म्हणजे जे ते एजबार लोक असतात, कारण 17 वर्ष आर्मीमध्ये नोकरी केल्या असतात, त्या लोकांसाठी फक्त तो टायमिंग 7.5 मिनिटाचा आहे. तसंच या जवान प्रॅक्टिसपासून, लेखीपासून, ग्राउंडपासून, अभ्यासापासून सर्वात दूर होता आणि यांनी ग्राउंडचं म्हणजे 1600 मीटर आउट ऑफ करण्यासाठी सुरुवातीला 15 ते 20 किलोमीटर रेग्युलर रनिंग केलं, बरोबर आहे ना?
सर, हो सर.
आठवड्यातून 4 दिवस, 5 दिवस असं काही?
हो, आठवड्यातून 5 दिवस मारत होतो आणि एक दिवस टाइम काढत होतो.
हां, म्हणजे आठवड्यातून याचा शेड्यूल पहिला 2 महिन्याचा लॉंग रनिंगचा अशा पद्धतीने होता की आठवड्यामधून 4 दिवस रोज 15 किलोमीटर मारायचा, पाचव्या दिवशी हा 1600 मीटर टायमिंग काढायचं, टायमिंग पाहायचं किती मिनिटामध्ये आलाय, परत मग सुरू सुरू आपलं तेच रिपिटेशन.
हो सर.
बरोबर आहे ना?
हो सर.
बरं, आणि 2 महिन्यामध्ये जेव्हा तो शेवटचा म्हणजे लॉंग रनिंग करून जेव्हा तो टायमिंग काढला 2 महिन्यामध्ये, तेव्हा त्याचा टायमिंग 4:50 पर्यंत आला, लक्षात घ्या. म्हणजे लॉंग रनिंगचा त्याला नक्कीच त्याच्या स्टॅमिनामध्ये ग्रोथ होऊन, स्टॅमिना पॉवर वाढून त्यांना खूप फायदा झाला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही 1600 मीटर आउट ऑफ मारला, बरोबर आहे?
हो सर, परभणीला 4:50.
म्हणजे बाकी तुम्ही एक्स्ट्रा काही वर्कआउट केलं नाही, लॉंग रनिंगमुळेच तुमचं 1600 मीटर आउट ऑफ झालं.
हो, लॉंग रनिंग खूप करत होतो.
म्हणजे तुम्ही लॉंग रनिंगला श्रेय देता, बरोबर आहे?
येस सर, येस सर, हो.
बरं, ठीक आहे. गोळ्यासाठी कोणती एक्सरसाइज केली जरा दाखवा बरं.
गोळ्यासाठी मी सर पुशअप मारत होतो आणि
कशा पद्धतीने पुशअप्स मारत होते दाखवा मला.
पुशअप मारत होतो असं.
किती मारायचे पुशअप्स तुम्ही असे?
असे कंटिन्यू 50 ते 60 मारत होतो सर.
वन टाइम मध्ये 50 ते 60.
वन टाइम मध्ये 50 मारत होतो.
खरं जाऊ. वन टाइम मध्ये पण म्हणजे किती सेट मारायचे? 3 सेट मारायचे का?
असे 3 सेट मारत होतो.
म्हणजे 50 50 3 सेट मारायचे, म्हणजे जवळपास 150 पुशअप्स मारायचे.
150 जवळपास. हो सर.
आणखी गोळा जाण्यासाठी काय दुसरं केलं?
आणि गोळ्यासाठी एक अशी मी रस्सी बांधलेली होती. एक पलीकडून पोल असा असा आणि अलीकडून एक पोल असा, या दोन्हीच्या मध्ये एक रस्सी बांधलेली होती आणि त्या रस्सीवरून पलीकडे फेकत होतो, ते झटका मारले बसण्यासाठी.
हा. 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 बरं. हा. हा.
हां.
आणखी कारण गोळा टाकण्यासाठी मेन म्हणजे तुमचा खांद्यामध्ये पॉवर पाहिजे हाईट देण्यासाठी, बरोबर आहे?
हो सर.
हा, आणि हाताचा लंचिंग पाहिजे, झटका पाहिजे, बरोबर आहे?
येस सर, हो सर.
त्या वर्कआउटसाठी तुम्ही काय केलं?
त्या वर्कआउटसाठी माझ्याकडे एक डंबल्स होतं, ते डंबल्स मी कंटिन्यू मारत होतो आणि डंबल्स असे 3-4 सेट घेत होतो.
मग कशा पद्धतीनं खांद्यातला पॉवर वाढवण्यासाठी डंबेल्स मारले जरा दाखवा बरं.
आणि असे डंबल्स होते माझ्याकडं, मग मी असे डंबल्स घेऊन अशी ही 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 पोझिशन मारत होतो.
हा. आणखी दुसरं कोणतं म्हणजे या पद्धतीनं असं?
हां, त्या पद्धतीने शोल्डर पण मारत होतो, कारण की शोल्डर मारण्यासाठी हे हे खूप महत्त्वाची स्टेप आहे.
हा, कारण शोल्डर पॉवर करण्यासाठी ना, हा हा, शोल्डरमध्ये पॉवर येण्यासाठी हे खूप चांगला वर्कआउट आहे, लक्षात घ्या.
हो.
ज्या ज्या विद्यार्थ्यापाशी डंबेल्स असेल त्यांनी हा वर्कआउट जरूर ट्राय करावा, समजतंय का?
Yes sir.
आणि लक्षात घ्या, आता माझ्यातर्फे आणखी एक सांगतो तुम्हाला मी. सुरुवातीला आपण जेव्हा गोळा घेतो, सुरुवातीला एक काम करायचं, फक्त रस्सी वगैरे जेव्हा स्टार्टिंग करतो तर फक्त या पद्धतीने हाईट द्या गोळ्याला, समजतंय का?
Yes sir.
लक्षात घ्या, सुरुवातीला या पद्धतीने फक्त हाईट द्या, जाग्यावर हाईट द्या. नंतर सेकंड स्टेपला काय करा, एक दोन्ही साईडनं रस्सी बांधा आणि तो जो गोळा आहे त्या रस्सीला पार करायचा बघा हाईट देऊन, समजतंय का? नंतर तुम्ही काय करा, हाताची पॉवर वाढवा, फक्त सुरुवातीला वर फेका, दुसऱ्यांदा रस्सीच्या वरून गोळा गेला पाहिजे. म्हणजे गोळा फेकत असताना 45 म्हणजे 45 डिग्रीचा अँगल द्यायचा आणि रस्सीला पार करायचा, समजतंय का? जर तुम्ही ह्या दोन स्टेप जर फॉलो केलात आणि या मित्राने सांगितलं जे वर्कआउट फॉलो केला तर तुमचा 100% गोळा आउट ऑफ जाईल, बरोबर आहे ना?
Yes sir, fix. हो, फिक्स फिक्स.
बरं, आता 100 मीटर सर्वात महत्वाचं आहे. 100 मीटरसाठी काय केलं तुम्ही,
100 मीटरसाठी मी स्प्रिंट मारत होतो सर.
कशा प्रकारचे?
300 ते 400च्या स्प्रिंट मारत होतो मी.
बरे वा, हा, लगातार स्पीड मारायचं का हो?
हां सर. आणि तिथे 5, 7, 8 मारत होतो ना.
बरं, तुमचं शेड्यूल काय होता 100 मीटरचा?
100 मीटरला मी काय अगोदर तर मी स्पाईक नव्हतो यूज करत, कारण की स्पाईकसाठी मला ती, कारण की नवीन नवीन स्पाईक घातलं ना तर ते पायाला लागण्याची खूप भीती राहते, कारण की आपल्याला त्याची प्रॅक्टिस नसते.
हा हा हो हा
आणि मी काय करत होतो, बगर काहीच घालत नव्हतो, तसेच शूट मारत होतो.
हा
असे 300चे 400चे स्प्रिंट मारत होतो. 7-8 स्प्रिंट झाल्यानंतर मग आपला वर्कआउट करत होतो 100 मीटरचा.
हम्म
100 मीटरसाठी मग मी पायऱ्या मारत होतो.
हम्म बरं, किती स्टेप मारायच्या पायऱ्यांचा?
पायऱ्याचा वर्कआउट कंटिन्यू मारत. हां. अरे तिकडे संभाजीनगरला एक हे होते टेकड्या.
म्हणजे ते टेकड्याच होत्या तिथं, आणि त्या स्टेडियमला पण पायऱ्या आहेत तिथल्या आपल्या संभाजी स्टेडियमला, बरोबर आहे ना?
भरपूर आहेत. हो हो.
हा, बरं, मला आणखी एक गोष्ट सांगा तुम्ही, तुमचं लॉंग रनिंगमुळं तुमचं 1600 कव्हर झालं, बरोबर आहे? हां.
हो सर, हो.
पण तुमच्या ह्या 300 मीटरच्या, 400 मीटरच्या शूटमुळं तुमचं 100 मीटर कव्हर झालं असं वाटतंय का तुम्हाला?
हो सर, कवर झालं.
म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, 100 सुरुवातीला 100 मीटरची शूट न मारता हा डायरेक्ट ह्यांनी 100 मीटरवर शूटला गेले नाहीत.
न मारता.
ह्यांनी डायरेक्ट 200ची, 400ची अशा पद्धतीने जास्तीत जास्त शूट मारण्यावर भर दिला.
येस, हो.
नंतर शेवटी 100 मीटर तुम्ही टायमिंग केला, बरोबर आहे?
हो सर.
कारण लक्षात घ्या, काय होतंय, जेव्हा आपण प्रॅक्टिस करता, गावाकडे असताना ग्राउंडवर जेव्हा 100 मीटरची डायरेक्ट प्रॅक्टिस करता आणि जेव्हा तुम्ही ॲक्च्युअल भरतीला थांबता, तर तिथलं अंतर बघितलं ना, भरतीच्या ग्राउंडवरचं अंतर लांब वाटायला सुरू होते, समजतंय?
बरोबर.
आणि मग 15-20 मीटर जवळ आलं ना टार्गेटच्या, जिथं 100 मीटर संपणार आहे त्या टार्गेटच्या जवळ आलं ना, तुमचा स्टॅमिना खतम होऊन जातंय, पाय ढिल्ले पडतात. लक्षात घ्या, पाय ढिल्ले पडतात, पाय उचलत नाही आणि टायमिंग वाढते आणि ह्याच्यामुळे काय 100 मीटर कमी मार्क्स पडतात. ह्याच्यामुळं कोणताही विद्यार्थी 100 मीटरची प्रॅक्टिस करताना तुम्ही 100 मीटर डायरेक्ट मारू नका. तुम्ही 120 मीटर मारा, 200 मीटर मारा, 250 मीटर मारा आणि नंतर शेवटी मग 100 मीटर जेव्हा भरतीची तारीख येईल, जेव्हा तुमचं ग्राउंडची तारीख येईल, त्याच्या अगोदर 15-20 दिवसापासून तुम्ही 100 मीटरची प्रॅक्टिस करा, समजतंय का? तर तोपर्यंत तुम्ही 100 मीटरला हात लावू नका. तुम्ही 120 मीटर मारा, तुम्ही 200 मीटर मारा, 200 मीटरचे रिपिटेशन मारा, तर तुम्हाला 100 मीटरला फायदा होईल. नाहीतर 100 मीटरना काय होईल, तुमचं पोट आणि जे कमरच्या खालचा जे भाग आहे ते काय गळून जाईल, पाय उचलणार नाही, समजतंय का? आणि हे गळून जाऊ नये यासाठी तुम्ही जास्तीत जास्त काय करा, ॲबडॉमिनलची एक्सरसाइज करा, पोटाची एक्सरसाइज करा आणि थाईज मजबूत बनवा, समजतंय का? जर तुम्ही थाईज मजबूत बनवलं तर तुम्हाला रनिंगला अडचण येणार नाही. या पद्धतीने तुम्ही 100 मीटरची तयारी करा, 1600 मीटरची तयारी करा आणि गोळ्याची तयारी करा. या पद्धतीने तयारी जर केली तुम्ही तर तुम्हाला नक्कीच 47+ मार्क पडतील, म्हणजे 45+ तरी 100% पडतील, समजतं का?
आरामशीर.
जर तुमचा काय वेगळा अनुभव?
मी काय सर,
आता तुमचं एकतर तुमचं एज खूप कमी आहे, कारण 20व्या वर्षी सुरुवात पहिल्यांदा भरती मारली. भरती काय असेल काही अनुभव नाही, काहीच नाही. या दोघांना पण काही अनुभव नाही, डायरेक्ट थांबले आणि डायरेक्ट भरती झाले, बरोबर आहे? तुम्हाला काय अनुभव आला?
मी काय वेळापत्रक तयार केलं सर, म्हणजे नाही नाही सर, सेल्फ होतं माझं आणि माझं शेड्यूल होतं की सोमवारी स्लो आणि मंगळवारी स्प्रिंटा.
अकॅडमी वगैरे लावली होती का? बरोबर, ओके. हा. हा, म्हणजे 100 वारी अवरेज रनिंग करायची, लंबी स्टेप घेऊन रनिंग करायची, स्लो रनिंग करायची, बरोबर आहे? हा, दुसरं मंगळवारी?
मंगळवारी स्प्रिंटा.
स्प्रिंट म्हणजे कितीच्या स्प्रिंट मारायच्या?
400, 400, 800, 1200. 2000.
400 किती स्प्रिंट मारायच्या?
410 मारायचे सर.
डायरेक्ट?
हा, 10 मारायचे.
410 मग हे तर जास्त अंतर होईल ना?
10, 410, नंतर 800च्या 3, नंतर असं म्हणजे 1200 2, नंतर शेवटची 2000ची 1 असं मारायचं.
एका दिवशी एवढं?
हा, एका दिवशी सर.
म्हणजे तुमचं तर 10 किलोमीटर अंतर होईल ना. 410 म्हणल्यावर 4 किलोमीटर झालं.
Yes sir.
800च्या 3 म्हणल्यावर परत 2.5 किलोमीटर झालं, म्हणजे 4 आणि 2 6 आणि परत ते 2000 मीटरचे एक म्हणल्यावर 8 किलोमीटर रनिंग व्हायची तुमची रोज, बरोबर आहे? मंगळवारी आणि बुधवारी कसं केलं मग?
बुधवारी स्लो फास्ट असायचं सर आमचं.
स्लो फास्ट म्हणजे काय, रनिंग करायचं, थोडंसं स्लो घ्यायचं.
300 fast. 300 फास्ट, 100 स्लो असं.
हा हा म्हणजे आपण ज्या ज्या पद्धतीनं आपण आता ट्रेनिंगमध्ये लॉंग रनिंग आपण काढतो ना बाहेर, रूट मार्च टाइम, म्हणजे थोडंसं पळायचं, मग स्लो घ्यायचं, परत स्पीड वाढवायची, परत स्लो करायचं.
हां.
या पद्धतीने किती किलोमीटर पळायचं?
त्याचे बी 10 रेपिटेशन असेल सर, 10.
10 रिपिटेशन असं. बरं, ठीक आहे. गुरुवारचा शेड्यूल काय होता तुमचा?
गुरुवारी आम्ही बाहेर जायचो, म्हणजे 10-15ला लॉंगला जायचो गुरुवारी.
हा, लॉंग रनिंग मारायचं 10-15 किलोमीटर. ठीक आहे. शुक्रवारी?
शुक्रवारी टायमिंग काढायचो सर आम्ही.
टायमिंग काढायचं 1600 मीटरचं, बरोबर आहे ना?
हां, 1600चं, म्हणजे प्रगती किती झाल्या ते कळते आपल्याला.
म्हणजे त्या 8 दिवसामध्ये प्रगती किती झाली हे पाहण्यासाठी तुम्ही फक्त टायमिंग करायचा, सर्व इव्हेंट टायमिंगनुसार.
हां. हां.
बाकी त्या दिवशी वर्कआउट दुसरा करायचा नाही, बरोबर आहे.
हां, नाही, दुसरा काय नाही.
शुक्रवार. शनिवारी?
शनिवारी गोळ्यावर भर द्यायचो सर मी, गोळा आणि 100 मीटरवर जास्त भर द्यायचो.
हा, म्हणजे संध्याकाळच्या टायमाला गोळा आणि 100 मीटरवर भर द्यायचा.
भर द्यायचो.
100 मीटर तुम्ही डायरेक्ट मारली का 200 मीटरवर असं काही केलं तुम्ही?
नाही, मी 100 मीटरला पहिला 20च्या मध्ये क्लोजला जरा 20, 30, 40, 50 असं सुरुवात.
मीटर वाढवत गेले का तुम्ही?
हां हां, तसं वाढवत गेलो आणि स्टार्टिंगला जास्त जोर दिला, कारण तिथंच म्हणजे हां.
पिकअप घ्यायला जोर दिला तुम्ही, बरोबर आहे.
Yes sir.
बरं, ठीक आहे. आणखी रविवारी रेस्ट करत होता का?
रेस्ट, रविवारी रेस्ट रेस्ट असायचं.
पूर्ण रेस्ट करायचं रविवारी. बरं, ठीक आहे. अशा पद्धतीनं तुम्ही लक्षात घ्या, पोलीस भरती असेल, आर्मी भरती असेल, त्यांना भरती व्हायचा मुख्य जे बेस आहे ना, पूर्ण जे आधार आहे ना, ते आहे रनिंग. ते 100 मीटर असेल, पोलीस भरती 1600 मीटर असेल, आर्मीची 1600 मीटर असेल किंवा PSIची 800 मीटर असेल, रनिंग खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि जास्तीत जास्त मार्क जे आहेत ना ते फक्त रनिंगला आहे, बाकी पुलप्स बिलप्सला कमी मार्क आहे, बरोबर आहे.
येस सर.
हां, आता तुम्ही तुमचं वय कमी, तुमची ताकद कमी, तुमची शरीर पातळी कमी, तर तुम्ही गोळा आउट ऑफ टाकला का हो?
हां. गोळा आउट ऑफ माझा.
कशा पद्धतीने गोळ्याचा वर्कआउट केला तुम्ही?
माझा गोळ्याची म्हणजे टेक्निक चांगली माझी, म्हणजे माझं
कशी पद्धतीने टेक्निक दाखवा बरं, एका दगड उचलून घ्या, उचला दगड, दाखवा बरं कशी टेक्निक होती तुमची.
माझी टेक्निक सर अशी होती, असं खाली जाऊन पिकअप घेऊन असं असं सर
हा, परत एकदा दाखवा बरं टेक्निक.
अशी होती सर.
हा, ठीक आहे. हे टेक्निक वापरून तुम्ही गोळा आउट ऑफ टाकला, बरोबर आहे. ही तुमची स्वतःची टेक्निक आहे का दुसऱ्याचं पाहून वगैरे शिकले?
Yes sir. नाही, स्वतःची होती माझी.
बरं, ठीक आहे. गोळ्यासाठी वर्कआउट वगैरे काय केला हो?
गोळ्यासाठी मी आमच्या इथे भिंत होती ग्राउंडला, उंची म्हणजे जास्त जाण्यासाठी त्यावरून मी टाकायचो आणि झाडाची फांदी असतात त्याच्यावरून मी टाकायचो सर.
हा हा, ते बरं. 1600 मीटर तुमचं आउट ऑफ होतं का मग?
1600 माझं 5:12 सर, 2 सेकंदानं मारतो.
5:12 म्हणजे 2 सेकंद हुकलं तुमचं. आणि 100 मीटरसाठी काय केलं?
100 मीटरसाठी मी तेच की सर, म्हणजे स्टार्टिंग जास्त, नंतर 20, 30, 50 अशा स्प्रिंटा मारल्या.
हा, बरं, ठीक आहे. धन्यवाद दोघांना आणि तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you sir.
असंच मार्गदर्शन असू द्या.
Thank you sir.
आणि आणखी एक प्रश्न विचारायचा राहिला तुम्हाला, आता येणाऱ्या भरतीविषयी काय माहिती देणार तुम्ही?
आता येत्याली भरती ही 2 ते 3 महिन्यात होऊ शकते, कारण वातावरण तसं झालेलं आहे आणि आपली इथं बी ट्रेनिंग बी तसं होत आहे. होईल सर, 2 महिने.
बरं, तुम्हाला आणखी काय भरतीबद्दल माहिती हो?
सर, कारण की आता भरती निघण्याचे चान्सेस कसे जास्त वाटतात, कारण की ज्यांची वयवाढीचा प्रश्न होता का, त्यांच्यामुळे त्यांना लवकरात लवकर भरती काढणंच आहे. आणि 2-3 महिन्यामध्ये त्यांना अडका टाकणारच आहे, कारण की नंतर जर त्यांनी जर लेट केलं तर हे पोरं लगेच आंदोलन करायला तयार होतील.
हां हां
त्यामुळे ते 2-3 महिन्यामध्ये प्रोसेस चालू करतील असं वाटतंय.
बरं, ठीक आहे. तुमच्या मतानं भरती आता 2-3 महिन्यात सुरू होणार, फॉर्म तरी सुरू होणार.
हो.
काही जरी झालं तर पावसाळ्याच्या अगोदर ही प्रक्रिया पूर्ण होणार, बरोबर आहे?
हो सर.
किंवा पावसाळ्याच्या अगोदर प्रक्रिया पूर्ण होण्याच्या म्हणण्याच्या अगोदर, कारण ह्या वर्षी, कारण 2026 मध्ये नाशिकला परत कुंभमेळा आहे, बरोबर आहे ना? हा?
हो सर.
म्हणजे डिसेंबर 25 मध्ये यांच्या अगोदर भरती प्रक्रिया पूर्ण करून, यांना ट्रेनिंग करून कुंभमेळ्याला बंदोबस्तला लावायचं, लक्षात घ्या. त्या दृष्टिकोनातून शासन काय हे सर्व जे नियोजन आहे आखेल, बरोबर आहे? हा, चालतंय.
हो सर.
आणि जिल्ह्याच्या वॅकेन्सी आहेत त्या बी सर डिक्लेअर झाल्यात, त्यामुळे निघण्याची शक्यता जास्त आहे.
प्रत्येक जिल्ह्याचे वॅक्सिन डिक्लेअर झाल्या का?
Yes, sir, yes, sir.
जवळपास बऱ्याच जिल्ह्यांचे आले ते.
बरं, चालतंय. चला, धन्यवाद तुमच्या दोघांचा. बेस्ट ऑफ लक तुम्हाला. ट्रेनिंग चांगली करा.
Thank you sir.
हा.
हो सर.